तिकडे कोपर्डी बलात्कार प्रकरणी जर दोन दिवसात आरोपपत्र दाखल झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस रस्त्यावर उतरेल असा इशारा खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलाय. त्या आज Nashik मध्ये राष्ट्रवादी युवती मेळाव्यात बोलत होत्या. मुख्यमंत्र्यांनी एका महिन्यात आरोपपत्र दाखल करण्याचे आणि खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आज चौऱ्याऐंशी दिवस उलटून गेल्यानंतरही पोलीस ढिम्म आहेत असंही सुळेंनी सांगितलंय. यावेळी सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना काम झेपत नसेल त्यामुळे ते चिडचिड करतात, त्यामुळे काम होत नसेल तर पद सोडून द्या असंही सुनावलंय.
आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने असा निर्णय घेतलाय की आमच्या वकील सेलचंही आम्ही मार्गदर्शन घेतलं. त्यांचं म्हणणं आहे जर तीन महिन्यात चार्जशीट दाखल नाही झाली तर ते आरोपींना बेल मिळू शकते. असं जर झालं तर अकरा तारखेला तीन महिने पूर्ण होत आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने असा निर्णय घेतलेला आहे की जर दोन तीन दिवसामध्ये म्हणजे अकरा तारखेच्या आत जर कोपर्डीच्या घटनेचे जे लोक आहेत त्यांची चार्जशीट जर सरकारने दाखल केली नाही तर राष्ट्रवादी, विद्यार्थी काँग्रेस, महिला काँग्रेस आणि युवक काँग्रेस हे रस्त्यावर उतरतील आणि महाराष्ट्रात या मुलीला न्याय देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्णपणे आंदोलन करेल. कारण का महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री म्हणाले होते की मी एक महिन्याच्या आत चार्जशीट येतो, बरोबर? आपण सगळ्यांनी ते टीव्हीवर पाहिलं. एक महिना उलटून गेला का नाही? त्याच्यामुळे आता तोपर्यंत आम्ही काय केले का मोर्चे? जेव्हा आपल्याला न्याय मिळत नाही तेव्हा माणूस मोर्चे काढतो ना. त्याच्यामुळे अर्थातच या समाजात सगळ्यांना वाटतंय काहीतरी धसतंय म्हणून तर मोर्चे निघतायत, नाही तर कशाला निघतील?